कुंभमेळ्यामध्ये प्रयागराज दोन हजार पंचवीसमध्ये आहे मी आता. हे बघा कसं इथं, अ, काम चालू आहे आणि भंडारा लागलेला आहे इथं, बघू शकता.
अन्नदान.
इडली, सांबर आणि महाकुंभ पर्व दोन हजार पंचवीस प्रयागराज. अन्नदान एवढं चालू आहे का लोक अन्नदानासाठी अक्षरशः लाईन लावतात. हे बघा, बघू शकता आपण, इडली, सांबर, शिरा, हे काय पराठे,
अरोगरा अंట. आरो हा अरोगरा అంటే.
पाणी वाटण्याचं सुद्धा काम चालू आहे आणि भांडे धुण्यासाठी सुद्धा इथं नियोजन केलेलं आहे. हे पाहू शकता, परदेशातून सुद्धा भाविक इथं आलेला आहे. म्हणजे कुंभमेळा एवढा जगात फेमस झाला आहे आपला. हर हर महादेव. <laughs> हे भाई, ये भी आ रहे हैं परदेश से. ये महंत रोशनगिरी का बाबा का. या साध्वी सुद्धा माळे घेऊन विकायला आलेल्या आहेत आणि इथं आखाड्यामध्ये जेवण करतात माळे वगैरे. यांना पण व्हायरल करू आपण. हर हर महादेव. या मा- मावशी सुद्धा आहेत. पाणी पिण्यासाठी ग्लास भरून पाणी आहे मित्रांनो. आरोचं पाणी बघा.
आरो का आरो हर हर महादेव.
हर हर महादेव. मित्रांनो, आता इतकं जेवलं आहे का परत खाण्याची इच्छा सुद्धा नाही राहिली. बघा, भाविक येऊ राहिलेत. हे मा माळ घेऊन आलेलं आहे विकायला. हो, कितीला आहे माळी?
हाँ?
कितीला आहे?
माला उधरा.
हा, कितने को है?
दो सौ रुपये का एक माल.
दो सौ रुपये का?
हाँ भाई.
बघू शकता, इथं दुकाने वगैरे लावलेले आहेत बरेच. इतका मोठा कुंभमेळा आहे का मित्रांनो, आपण बघूच हैराण होऊन जाऊ. हे बघा. देव मंदिर मठ. हा, बघा, पाणीपुरी आहे इथं.
हमारा भाव अच्छा नहीं करता का.
हे बघा, आता हिमाद्री कोलकाता बाबाच्या मठात आलेलो आहे मी आता. इथं पण भंडारा लागलेला आहे जेवणासाठी. बाप रे बाप, एवढं भारी जेवण, आई शपथ. भंडारा लागलेला आहे इथं. बघा, बघू शकता आपण किती लोक अन्नदान करतात.
जेवण आहे.
बघू शकता.
मिठाई आणि काहीतरी आहे. विविध प्रकारच्या गणपती बघू शकता, आशीर्वाद देत आहेत गणपती.